हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. नवरात्रोत्सवाचे मी अनेक नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि पुढेही शेअर करणार आहे, पण काही अडचणींमुळे बरेच डिटेलमध्ये मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही आहे. पण जेवढं मला शक्य होतं आहे तितके व्हिडिओ मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्रोत्सवात एक मुख्य गोष्ट असते ती म्हणजे आपल्या देवीची ओटी भरणं, कुलदेवतेची, सटवाईची किंवा साडेतीन शक्तिपीठांपैकी किंवा तुमच्या जवळ जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन तुम्ही ओटी भरलं तर अतिशय सुंदर आणि चांगलं होतं. सगळ्यात मुख्य म्हणजे कुलदेवतेची ओटी भरली तर कुलदेवता म्हणजे काय असते, तुमच्या कुळाचं संव संरक्षण करणारी, संवर्धन करणारी, तुमच्या कुळाचं रक्षण करणारी ही कुलदेवता असते. आणि तिची ओटी नवरात्रीत जर तुम्ही भरली तर ती तुम्हाला भरभरून सगळ्या गोष्टी देत असते. तुमच्या घराचं, वंशाचं, सगळ्या गोष्टींचं, कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे वर्षातून एकदा किंवा दोनदा नवरात्रीत, चैत्रो नवरात्रोत्सवामध्ये आणि मार्गशीर्षमध्ये अशा दोन तीन वेळा जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी भरली तर अतिशय सुंदर असतं, चांगलं असतं आणि पवित्रसुद्धा असतं. तर ती ओटी कशी भरायची, काय भरायची याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ओटीची पूर्ण साहित्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिले इथे मी एक सूप घेतलेलं आहे. माझ्याकडे जे गावाकडे असतं ते सूप नाही आहे, पण जे आहे ते घेतलेलं आहे. त्यानंतर मी देवीसाठी अशी सुंदर पिवळ्या रंगाची, आंबा रंगाची मस्त अशी साडी घेतलेली आहे. तुमच्याच्याने शंभर रुपयाची साडी शक्य झाली तरी तुम्ही घेऊ शकता. साधा पीस दहा रुपयाचा तो शक्य झाला तरी घेऊ शकता. पण तुम्ही देवीची ओटी भरायची आहे हे नक्की आहे. तुम्ही जसं तुम्हाला शक्य असेल तसं करू शकता. त्यानंतर अखंड असलेल्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ओटी भरताना तांदूळ, गहू हे खूप महत्त्वाचे असतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे आपल्याकडे जे तांदूळ असतात, देवीची ओटी भरताना शक्यतो अखंड तांदूळ असलेल्या तांदळांची ओटी भरावी. तर माझ्याकडे हे जे तांदूळ आहेत त्याची मी ओटीसाठी तेवढे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे असतील, मी बऱ्याचदा रेशनच्या तांदळांची ओटी भरते, पण ओटी भरताना तांदूळ ओटीमध्ये आवर्जून असावे. आपल्या घरात सुवासीन महिला येते, तिची तिची ओटी भरताना सुद्धा आवर्जून तांदूळ त्या ओटीमध्ये असावे. त्यानंतर मुख्य गोष्ट जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे नारळ.
ओटी भरताना नारळ हा असावाच, म्हणजे कोणतीही चांगली गोष्ट आपण करतो त्यावेळेस त्या गोष्टीमध्ये नारळाचा समावेश आपण आवर्जून करत असतो. कोणतीही गोष्ट करताना नारळ फोडून वगैरे करत असतो. तर हे जे जेव्हा देवीची ओटी आपण भरतो त्यावेळेस आवर्जून हा ओटीमध्ये नारळ असावा, देवीला वाहावा. कारण मी जसं की तुम्हाला सगळ्यात पहिले सांगितलं, आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते ती, तिच्यासाठी श्रीफळ असावं. त्यानंतर एक छोटंसं मंगळसूत्र त्यामध्ये असावं. तुम्हाला जे शक्य आहे, जे घेणं शक्य आहे, जर घेणं शक्य असेल तर ठीक आहे, नसेल शक्य तरी काहीही हरकत नाही आहे. मी ज्या वस्तू तुम्हाला दाखवते आहे त्या तुम्हाला कंपल्सरी घेणं देणं महत्त्वाचं असं आहे नाही आहे. मी फक्त साधी सिंपल ओटी तुम्ही घरच्या घरी कशी भरू शकता हे मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर मी एक टिकलीची डबी घेतलेली आहे. कुंकू पण आपण देतोच, पण आता मी जिथे ओटी भरणार आहे इथे त्यानंतर ओटीचं सामान आहे. बांगड्या, काळेमणी, हळद, कुंकू, आरसा या सगळ्या गोष्टी यामध्ये असतात. त्या सगळ्याची ओटी आहे. बघू शकता यातसुद्धा काळेमणी असतात, त्यामुळे तुम्ही मंगळसूत्र देणं कंपल्सरी आहे असं नाही आहे. बांगड्या यामध्ये आहेत, काळेमणी आहेत, हळद कुंकू आहे. तुम्ही फक्त ही एक ओटी, एक ब्लाऊज पीस आणि एक नारळ हे जरी दिलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी या सगळ्या पाच वस्तू आहेत. त्यानंतर कलावा घेतलेला आहे. रक्षासूत्र आपण म्हणू शकतो, आपल्या कुळाचं जी रक्षण करते तिचंही रक्षण आपण करायला हवं असं मला वाटतं. त्यामुळे तिच्या रक्षणासाठी कलावा हा आपण घ्यायला हवा. त्यानंतर या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट घ्यायची आहे जी मी रस्त्याने जाताना घेणार आहे, पण यामध्ये मी तुम्हाला ॲड करून आत्ता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे ॲड केलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला पुढे ते दाखवणार आहे. तर बघू शकताय त्यामध्ये मी इथे घेतलेला आहे एक गजरा. आत्ता मी आर्टिफिशियल गजरा तुम्हाला दाखवते आहे, पण मी जेव्हाही ओटी भरायला जाते त्यावेळेस मी गजराच घेते प्र बऱ्याचदा. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा मी बाजूला घेतलेल्या आहेत. आरतीचं ताटसुद्धा मी बाजूला घेणार आहे. त्यानंतर इथे मी लिहून घेतलेलं आहे मेहंदी कोन आणि फळं. जाताना मी ह्या दोन तीन गोष्टी घेणार आहे, म्हणजे जसं की फुलं घेणार आहे, मेहंदीचा कोन आणि फळं आणि फुलं हे घेणार आहे. त्यानंतर नेलपेंट ऑप्शन ऑप्शनल आहे, ही तुम्हाला ठेवायची असली तर ठेवू शकता, नाही ठेवली तरीसुद्धा चालते. त्यानंतर अगरबत्ती घेतलेली आहे. तर मैत्रिणी, जसं की मी तुम्हाला सांगितलं ओटीमध्ये मी कोणत्या कोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन ओटी भरणार आहे. तर त्यामध्ये पहिले साडी, दोन नंबर तांदूळ, तीन नंबर मंगळसूत्र, चार नंबर ओटी, पाच नंबर सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा,
चौदा, पंधरा, ह्या सगळ्या वस्तू पंधरा वस्तू झालेल्या आहेत. त्यानंतर मेहंदी कोन, फळं वगैरे ते सगळं असेलच. तर या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जे शक्य आहे त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकताय. तर मी जसं की तुम्हाला सांगत होते की या सगळ्या गोष्टी मी साडी घेतलेली आहे. तिथे तुम्ही साधा ब्लाऊज पीस घेऊ शकता, नारळ घेऊ शकता. ही जी साईडला ओटी दिलेली आहे बांगड्या वगैरे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे जर एवढं काही घेणं शक्य नसेल तर मैत्रिणींनो तुम्ही फक्त एक नारळ, एक ब्लाऊज पीस, एक ओटी आणि दोन फुलं जरी देवीला अर्पण केलेत तरीसुद्धा चालतं. देवी भावाची भुकेली असते, वस्तूंची भुकेली नसते. पण मी या ज्या
ह्या वस्तू जिथे देते आहे तिथे छोटंसं मंदिर आहे, त्या मावशी आहेत आणि ही सगळी ओटी त्या मावशी त्यांच्या मुलींना देत मुलीला देत असतात. आणि मला असं वाटतं की एका म्हणजे मूर्तीमध्येही भाव असतोच हे मला माहिती आणि मी मूर्तीपूजेला मानते सुद्धा. पण मला एक असं वाटतं की मी जिथे ही ओटी देते आहे, मला माहिती आहे की देवीला रोज नवीन साडी त्या मावशी नेसवतात, पण त्यांची जी मुलगी आहे तिला रोजच नवीन साडी मिळत असेल का हो? सणावाराला वगैरे एक गोष्ट ठीक आहे, पण प्रत्येक वेळेस तिला नवीन साडी मिळत असेल असं नाही ना. तर ही जी साडी आपण तिथे देतो किंवा त्या घरातल्या महिला वा त्या वापरतात, तर टिकलीची डबी ती वापरू शकते, त्यानंतर मंगळसूत्र ती वापरू शकते, नेलपेंट ती वापरू शकते, मेहंदीचा कोन ती वापरू शकते, गजरा देवीला वाहतात ते, नारळ फोडू शकतो आपण. तर या सगळ्या गोष्टी वाहताना एक भाव मनात असावा की कोणाची तरी आपण मदत करतोय किंवा जे देवीला आपण वाहतोय ते एक सुवासीन वापरते, म्हणजे आपली कोणती तरी लक्ष्मीच वापरते. बऱ्याच मी मागच्या वर्षी जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये कमेंट आल्या होत्या मला, देवीला काही मंगळसूत्र वाहतात का, देवीला काही कोणच लागतो का, देवी कधी नेलपेंट लावते का, देवी तुमच्या मंगळसूत्रावरती आहे का? तर तसं नाही आहे. मी हे ज्या सगळ्या वस्तू देत असते तिथे ज्या मावशी आहेत त्या कोणाला तरी देतात, त्यांच्या मुलीला, सुनेला, त्या मावशी स्वतः घालतात. ही साडी एकदा देवीला नेसवली जाते, त्यानंतर ती कुणाला तरी दिली जाते किंवा ती तशीच ठेवली जाते, पण देवीला चढवून मग वापरली जाते. तर एक ठीक आहे. पण ह्या सगळ्या वस्तू मी देण्यामागचा भाव एकच असतो की ज्यांना ह्या मिळत आहेत ना त्यांनाही तो एक आनंद असतो आणि एका सुवासिनीला मिळालेला आनंद शंभर टक्के माझ्या संसारामध्ये एक म्हणतो ना आपण आनंद देणारा असू शकतो. एका म्हणजे आपण म्हणतो रस्त्यावरती पाच रुपयाचा बिस्किट पुडा जर एखाद्याला आपण दिला तरी आपला पूर्ण दिवस छान जात असतो. तर वर्षातनं एकदा अशी पूर्ण ओटी एका सुवासिनीला द्यायला काय हरकत आहे? तिचंही तो दिवस, तिचंही ते वर्ष अतिशय सुंदर जाऊ शकत असेल तर. त्यामुळे ही ओटी भरताना मी या सगळ्या नाजूक साजूक गोष्टी त्यात ठेवत असते, कारण मला माहिती आहे की ती एक ओटी दिल्यानंतर तिचा तो दिवस, समजा ही ओटी दिल्यानंतर त्यांच्या घरी असलेल्या एखाद्या लहान मुलीला मेहंदीचा कोन, नेलपेंट वगैरे या सगळ्या गोष्टी मिळाल्या, टिकलीची छानशी डबी मिळाली, तर तिला किती आनंद होत असेल ना, या गोष्टीचा सुद्धा विचार करावा. आणि बऱ्याचदा असं म्हटलं जातं की मंदिरात देवीची ओटी भरण्यापेक्षा रस्त्यावरती ज्या बायका आहेत, ज्यांना कधीही नवीन वस्त्र परिधान करायला मिळत नाहीत, त्यांना दिलेलं कधीही चांगलं. तर आमच्या शेजारी एक मंदिर आहे जिथे त्या मावशी राहतात आणि त्यांचं मंदिर अगदी छोटंसं आहे, पण परिस्थिती का फार खूप श्रीमंत आहे असं नाही आहे. त्यामुळे मी आवर्जून या सगळ्या गोष्टी देत असते. त्यामध्ये त्यांनाही आनंद आणि मलाही त्यांच्यासाठी थोडंसं थोडासा नखभर कणभर केल्याचा आनंद असतो. तर मैत्रिणींनो, आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.